माझ्या मालेगाव तालुक्यातील, शहरातील, पंचक्रोशीतील तमाम बंधू भगिनींना, माय बाप जनतेला, हितचिंतकांना, मित्र परिवाराला या बंडू काका बच्छावचा सस्नेह नमस्कार. विधानसभेच्या निवडणुकीत मी अपक्ष निवडणूक लढविली. आपण माझ्यावर विश्वास टाकला, मला साथ दिली आणि जवळपास अर्धा लाखांपेक्षा जास्तची मते माझ्या पारड्यात टाकली. त्याबद्दल तमाम मालेगावकर मायबापांचे, निवडणुकीमध्ये जीवाचं रान करणाऱ्या, धावपळ करणाऱ्या, पाठराखण करणाऱ्या सर्व सहकारी बंधू भगिनींचे अनमोल सहकार्य व मतदान रूपी आशीर्वाद दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो, खूप खूप धन्यवाद देतो. भविष्यातही तुमच्या अशाच आशीर्वादाची, सहकार्याची अपेक्षा करतो, नम्र विनंती करतो. आता बंडू काकाची राजकीय पुढची भूमिका काय, हा प्रश्न अनेक सहकाऱ्यांच्या व जनतेच्या मनामध्ये होता. समाजकारणाच्या माध्यमातून आपण सेवाभावी कार्याचा रथ ओढतो आहोतच, पण त्याला अधिक गती मिळावी, ऊर्जा ताकद मिळावी म्हणून आपण बहुसंख्य सहकार्यांशी विचारविनिमय करून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहोत. आपण दोन हजार चोवीसच्या निर्धार मेळाव्याला आलात, तेवढ्याच अधिकच्या संख्येने या, जल्लोषात या, उत्साहात या. आपला हा प्रवेश सोहळा दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी साडेचार ते पाच वाजेच्या दरम्यान सटाणा नाका येथे यशस्वी कंपाऊंडमध्ये संपन्न होणार आहे. विशेष बाब, कार्यक्रमाची सुरुवात आपण देश विदेशामध्ये सुप्रसिद्ध अशा शाहीर चंद्रकांत माने व शाहिरा ऋतुजा माने यांच्या शिवशाहीर गाणे पोवाड्याने करणार आहोत. त्या कार्यक्रमाचाही आनंद घ्या. स्नेहभोजनाचे नियोजन केलेले आहे. त्या.